मंडळी नमस्कार. सध्या दूध व्यवसाय तोट्यामध्ये आला आहे, कारण दर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ढासळले. त्यामुळे हा व्यवसाय करावा का न करावा या द्विधा मनस्थितीमध्ये शेतकरी राजा, बळीराजा आणि पशुपालक त्या ठिकाणी सापडले. परंतु अशाही अवस्थेत काही शेतकरी आज ना उद्या दर वाढेल, मायबाप सरकार दखल घेईल आणि जे पाच रुपयाचं अनुदान घोषित केले ते अनुदान सरसकट देईल ही अपेक्षा लावून त्या ठिकाणी शेतकरी राजा बळीराजा बसलाय. सरकारने पाच रुपये दूध दर वाढ केली, अनुदान घोषित केलं, पण या अनुदानामध्ये अनेक प्रकारची मंडळी त्या ठिकाणी प्रयत्नांची पराकाष्ठा केल्यानंतर त्या शेतकऱ्याच्या पदरामध्ये खऱ्या अर्थाने पाच रुपयाचं अनुदान त्या ठिकाणी पडणार आहे. कारण टॅग करणे, आधार कार्ड गोळा करणे वगैरे ही सगळी प्रक्रिया मंडळी लांबलचक प्रक्रिया आहे. पण या प्रक्रियेची त्या ठिकाणी कुठेतरी प्रक्रिया सोपी होईल ही अपेक्षा भोळ्या बाबड्या शेतकऱ्यांना आहे. दूध उत्पादन शेतकऱ्याला कुठेतरी चांगला दिलासा मिळावा याकरता वेगवेगळ्या कंपन्या सध्या बाजारामध्ये आल्या आहेत. पेंड उत्पादन करणाऱ्या कंपन्या असतील किंवा काही पावडर प्रोटीन तयार करणाऱ्या कंपन्या कंपन्या असतील, या कंपन्या शेतकऱ्या दारामध्ये जाऊन शेतकरी बांधवांच्या गायींचं म्हशींचं दूध कसं वाढेल याकरता नवनवीन प्रॉडक्ट, नवनवीन वस्तू बाजारामध्ये आणताय. माझ्यासोबत शतावरीयुक्त आयुर्वेदिक पावडर दूध क्रांती नावाची जी पावडर बाजारामध्ये आणली, त्या पावडर विक्रेते, त्या पावडरचे दुकानदार राजेश कवडे सर माझ्यासोबत आहे. यांनी ही दूध क्रांती नावाची एक पावडर, आयुर्वेदिक पावडर मंडळी बाजारामध्ये आणली आणि पशुपालक शेतकऱ्यांना त्या ठिकाणी शंभर टक्के आयुर्वेदिक असणारं हे चूर्ण आता राजेश कवडे सर आपल्या दुकानातून त्या ठिकाणी विकताय. रिझल्ट भन्नाट आहे. ज्याप्रमाणे माणसाला, सर्वसामान्य माणसाला आयुर्वेदिक उपचार केल्यानंतर माणसातल्या शरीरातले रोग, त्या रोगांचं समूळ उच्चाटन होतं, रोग सगळे निघून जातात, त्याप्रमाणे आता दुभत्या जनावरांसाठी ही दूध क्रांती आयुर्वेदिक शतावरी युक्त पावडर बाजारामध्ये आली आणि ही पावडर त्या ठिकाणी ज्या ज्या शेतकऱ्यांनी घेतली, दूध उत्पादक बांधवांनी घेतली, त्या बांधवांना त्या ठिकाणी भन्नाट फायदा झाला आहे. नेमका काय फायदा झाला आणि ह्या आयुर्वेदिक पावडरीचं, शतावरीयुक्त दूध क्रांती असणाऱ्या ह्या पावडरचं नेमकं काय महत्त्व आहे, याच्यामुळे जनावरांना काय फायदा होतो आणि जे दूध उत्पादक शेतकरी पशुपालक आहेत त्यांना काय बेनिफिट मिळतं, ही सगळी माहिती नवक्रांती ॲग्रो व दूध क्रांती पंढरपूरचे प्रोपायटर राजेश कवडे सर आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेत आहोत. सर नमस्कार.
नमस्कार सर.
सर, ही दूध क्रांती सर्व दुभत्या पाळीव पशु पक्ष्यांकरता शंभर टक्के आयुर्वेदिक चूर्ण आपण म्हणले, मग काय याचं वैशिष्ट्य नेमकं?
तर सर कसं आहे बघा, ह्याच्यामध्ये आपण आता जे मार्केटमध्ये सर्व प्रोडक्ट आहेत ते सर्व केमिकलयुक्त आहेत.
बरं.
त्यामुळे गायींना ते प्रोडक्ट दिल्यानंतर अक्षरशः गाईचं केमी म्हणजे कॅल्शियम कमी होतं, गाय आजारी पडतात, दूध नॉर्मल वाढतं, पण आजारी पडल्यानंतर दोन हजार फायदा होत असेल दवाखान्यासाठी त्यांना पाच सहा दहा हजार रुपये घालवावं लागतात.
हम्म.
त्यामुळे ते प्रोडक्ट चारूनही उपयोग होत नाही.
हम्म.
म्हणून कंपनीनं आमच्या संशोधन केलं आणि पूर्ण शंभर टक्के हर्बलयुक्त प्रोडक्ट दूध क्रांती म्हणून आम्ही दसऱ्याला मार्केटमध्ये आणलं.
बरं.
तर हे प्रोडक्ट ऑलरेडी गायींना चारल्यानंतर कमीत कमी ह्या प्रोडक्टमधून आमच्या साडेपाचशे एम जी त्या गाईला कॅल्शियम मिळतो.
हम्म. बर.
त्यामुळे गाई कधीच म्हणजे शक्यतो आजारीच पडत नाही. आणि जे काही दवाखान्याला तुमचा खर्च होतो किंवा हे होतो, हा एक पहिला फायदा आहे की गाई बाबा सदृढ होते, गाईचं वजन वाढतं, त्यामुळे गाई ऑलरेडी कॅल्शियम बिल्शियम कुठलंच कमी पडत नाही. आणि गाई जर पहिलं समजा तुमचं एक पाच लिटर दूध देत असेल तर गॅरंटेबल सहा लिटर साडेसहा लिटर होतं, दहा लिटर देत असेल तर साधारण बारा तेरापर्यंत जाऊ शकता, किंवा पंधरा लिटर देत असेल तुमचे तर सतरा अठरा एकोणीस पर्यंत जातं.
म्हणजे कॅल्शियम वाढतं प्लस दूध पण वाढतं.
आणि वाढ दूध पण वाढतं.
हां.
दुसरं फॅटही वाढते.
बर.
त्यामुळे फॅट वाढल्यामुळे समजा पहिलं तीन दोन असेल तर तुमचं चार दोन पाच दोन पर्यंत फॅट जातं.
बर बर.
त्यामुळे तुमचं जे काही ह्याच्यावर तुम्ही खर्च करणार त्याच्या दहापट फायदा तुमचा होतो.
बर.
दुसरं गाय सदृढ होते आणि पूर्ण शतावरीयुक्त आणि पंचवीस वनस्पतीचं मिश्रण असल्यामुळं कुठलाही साईड इफेक्ट होत नाही. अक्षरशः आपण जर एक चिमटभर खाल्लं माणसाने तरीही त्याला साईड इफेक्ट होऊ शकत नाही, इतकं ते हर्बल शंभर टक्के हर्बल आहे.
बर. बरं, आता तुम्ही क सध्या बाजारामध्ये कसं विकताय, म्हणजे कसं किती म्हणजे म्हणजे कॅन आहे का पावडरयुक्त विकताय, कसं विकताय?
तर आप आता तर हे कसं आहे बघा, आपण नऊशे ग्रॅमचा एक डब्बा तयार केला आहे आणि हा डब्बा एका गाईला किंवा म्हशीला पंधरा दिवस जातो.
बर.
रोज सकाळी तीन चमचे आपण जे गाईला पेंड घालतो, ताम घालतो, भरडा घालतो, त्यामध्ये तीन चमचे टाकायचे, पाणी टाकून ते वलं करायचे आणि जनावराला ठेवायचे.
हां. बर.
लगेच दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तुम्हाला शंभर टक्के दूध वाढेल, फॅट वाढेल आणि डिग्री वाढेल.
सकाळी तीन चमचे आणि तीन चमचे.
संध्याकाळी तीन चमचे तीन चमचे
मग गाईच्या जर समजा एखादं कालवड असेल, कालवडला कसं द्यायचं?
कालवडाला तुम्ही दीड चमचे देऊ शकताय दूध देत नसेल तर.
बर.
आता अजून ह्याचा काय फायदा होतो, ज्या चालू केल्यानंतर गाई लगेच गाप जाते आणि दुधाचा काळ कमीत कमी एक महिना वाढतो.
बर. बर.
म्हणजे तो जर समजा तुम्ही महिन्याला दुधाचे तुम्हाला तीस हजार रुपये येत असतील तर एक्स्ट्रा एक म्हणल्यामुळे हा तीस हजाराचा पस्तीस हजार तुम्हाला एक्स्ट्रा फायदा होणार आहे.
बर.
प्लस प्रत्येक दहा दिवसाला फॅट आणि डिग्री वाढल्यामुळं आणि दूध वाढल्यामुळं जे पहिलं समजा तुमचं बिल जर चार साडेचार हजार येत असतील पाच साडेपाच हजारपर्यंत जातं ते, किंवा ज्याचं दहा हजार येतं ते अकरा बारा हजारपर्यंत जाते.
हां. बर.
अशा आमच्याकडे शंभर दोनशे तीनशे नाही पाचशेपर्यंतची उदाहरणं दसऱ्यानंतर ह्या दोन महिन्यामधले आहेत.
बर.
आणि बरेच आता एक असेच एक मोडलिमला गाई आहे बाबा, पहिले त्यांचं पहिल्या दिवशी बिल होतं त्यांचं चव्वेचाळीस, म्हणजे एक म्हणजे सोळाशे मिलीग्रॅम ती दूध गाई त्या दिवशी देत होते.
बर.
आणि ह्याचे तीन चमचे चारल्यानंतर दोनच दिवस म्हणजे एक दिवस आणि सकाळी उठून तर दुसऱ्या दिवशी पावणे तीन लिटर दूध झालं आणि फॅट तीन दोनचं सहावर गेलं.
बर.
आणि अमरावतीला तर अशा म्हशी आहेत बाबा, आज पंधरा लिटर धार सकाळ संध्याकाळ देणाऱ्या अठरा एकोणीस पर्यंत गेलेले आहेत.
बर.
त्यांच्या मुलाखती आपण लवकरच घेणार आहे आणि ते सर्व तुम्हाला प्रेक्षकवर्धन आपण धावणारच आहे.
बर. बर. बर.
दुसरं एक ममदाबादमध्ये आमचे एक शेतकरी आहेत हनुमंत श्रीमंत अनपट म्हणून, मग त्यांना असंच त्यांचे गाई बाबा अडीच लिटरवर आले होते.
बर.
त्यांच्यामध्ये त्या गायीनं सल खाल्ली, ह्याला भविष्यात कुठलंच म्हणजे कुठलंच प्रोडक्टचा उपयोग होणार नाही. त्यांनी इतर बऱ्याच कंपनीची त्यांना प्रोडक्ट त्या गाईला चारले पण काही इलाज झाला नाही.
हं.
म्हणून आम्ही बळजबरीने त्यांना एक शॅम्पल दिली, म्हणजे इथले शॅम्पल दिल्यानंतर त्यांनी रिझल्ट घेतला.
बर. हं.
लगेच त्यांचं दुसऱ्या दिवशी अडीच लिटर ते तीन, साडेतीन, चार, साडेपाच लिटरपर्यंत दूध गेलं.
बर.
आणि इथं ममदाबादमध्ये, मंगळवेढा तालुक्यामधलं ममदाबाद आहे, अक्षरशः त्यांनी तिथल्या ममदाबादमध्ये कमीत कमी शंभर दीडशे लोकांना त्या दहिवडी मान इथं अक्षरशः लोकांना त्यांनी सर्वांना ऐकलं आणि सर्वांचा रिझल्ट घ्यायला चालू आहे त्यांचे.
बर.
आणि तुम्ही रिझल्ट घ्या आणि ह्याला इतके आम्ही बाबा एक महिना तुम्ही वापरलं, तुम्हाला समाधान वाटलं तर पैसे रिटर्न द्यायची कंपनी आम्ही देते, इतक्यापर्यंत आम्ही कारण हे करतोय.
बर. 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 बर.
पण तुम्ही त्यासाठी आम्हाला प्रत्येक पाच दिवसाला रिपोर्ट पाठवणं बंधनकारक आहे.
बर.
म्हणजे दूध डेअरीला प्रत्येक पाच दिवसाला रिपोर्ट आम्हाला कंपनीला पाठवला पाहिजे, तरच आम्ही ते ग्राह्य धरतो.
बर.
नाही तर तुम्ही महिन्याने म्हणलं बाबा रिझल्ट नाही.
हं.
आज जे तुमचा पहिला रिपोर्ट आहे लगेच पाच दिवसांना आम्हाला पाठवा. आज पहिला जी बाबा औषध चालू करायच्या आधीचा जो रिपोर्ट आहे तो पाठवा.
हं.
त्यानंतर पाच दिवसाला, दहा दिवसाला, पंधरा दिवसाला रिपोर्ट पाठवा. शंभर टक्के रिझल्ट येणार म्हणजे येणार. गाय आजारी पडणार नाही आणि गाय लवकर गाब जाते, दुधाचा कालावधी वाढतो.
बर. हं. हं.
आणि एवढंच नव्हे, भाकाड काढ म्हणजे समजा ते गाय जर सात येतं घेत असेल तर अक्षरशः ही जर तुम्ही कंटिन्यू ठेवलं तर नऊ ते दहा येतं घेऊ शकते, इतकी ती गाय सदृढ होते.
भाकर काढ. हां. हं. आता किती दिवस द्यायचे? समजा आता एखाद्या शेतकऱ्याने महिना दोन महिना घेतला, तीन महिने.
वर्षातून कमीत कमी तीन महिने द्या. हां, तीन महिने, कारण हे यायच्या आधी बी देऊन चालत नाही.
बर. बर.
कारण यायच्या आधी जर दिलं तर त्याचं दूध वाढून ते थानातून किंवा त्याच्यातून दूध गळण्याची शक्यता असतो, म्हणून आम्ही येण्याच्या आधी एक महिनाभर हे औषध त्यांना बंद करायला होतो.
बर.
आणि येल्यानंतर लगेच तुम्ही दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या दिवशी चालू केलं तरी काय प्रॉब्लेम नाही.
आणि कालवडीनं, लहान लहान कालवडीनं कसं द्यायचं?
लहान कालवडीला तुम्ही दीड चमचा रोज सकाळ संध्याकाळी देऊ शकता किंवा एक कंटिन्यू ठेवू शकता तुम्ही, काय प्रॉब्लेम नाही.
किती दिवस द्यायचं पुढं तुम्ही कालवड मोठी होईपर्यंत?
किंवा एखादं जनावर गाब जाय नाही तर त्याला तुम्ही महिनाभर चारा, लवकरात लवकर ते गाब जाईल.
हां. बर.
इतक्यापर्यंत ह्याचे रिझल्ट आहे. पूर्ण शंभर टक्के हर्बल औषध आहे.
ज्या शेतकऱ्यांना तुम्ही दिलं हे प्रॉडक्ट, ज्या शेतकऱ्यांपर्यंत आतापर्यंत पोहोचले, ते शेतकरी सगळे समाधानी आहेत का? मग त्यांची काय प्रतिक्रिया आली?
नव्याण्णव टक्के शेतकरी समाधानी आहेत ज्यांनी कंटिन्यू ठेवलं.
बर.
बाबा असंच काय शेतकऱ्यांनी काय केलं, पहिल्यांदा दोन डबे चारले, मग परत पंधरा दिवसांना बाबा एक दोन दिवसांनी काय तर अन्य वाचून एक आठ दहा दिवस त्यांचा गॅप पडला, म्हणजे पैशाच्या अडचणीमुळे किंवा दुधाची बिलं मिळणार, लगेच जनावर पहिल्या जागेला आले.
हं. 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 हं.
म्हणजे हे कंटिन्यू तुम्ही ठेवलं तर कंटिन्यू तुमचं दूध वाढणार आहे, पैसे वाढणार आहेत आणि जेवढा खर्च करणार आहे त्याच्या दहापट तुम्हाला प्रॉपर गॅरंटेबल होणार म्हणजे होणार आहे.
हं. तुम्ही महत्त्वाचा मुद्दा याच्यामध्ये सांगितला की की पैसे समजा एक महिन्यामध्ये रिझल्ट आला नाही तर पैशाची गॅरंटी तुम्ही देताय.
हां हां गॅरंटी देतो कस्टमरला.
बर.
आणि पण त्यांनी आम्हाला एकच आमच्या अट्टा बाबा प्रत्येक पाच दिवसाला आम्हाला त्यांचा दूध डेअरीचा रिपोर्ट आला पाहिजे.
हं.
आता बरेच शेतकरी आम्हाला रिपोर्ट पाठवतात, ते रिपोर्ट त्या पद्धतीने रिपोर्ट आला पाहिजे. नाहीतर नेलं घरी वापरलं महिनाभर दूध डेअरीला दूध नाही आणि कुठंच नाही, तर ते आपल्याला समजू शकणार नाही त्यांनी काय केलं ते.
हं. बरं, इथं आता तुम्ही समजा एखाद्या शेतकऱ्याने घ्यायचं म्हटलं, मग कशी सेवा देतात? घरपोच देतात का कसं?
नाही, त्यांना कुरिअरनं जाऊ शकतं, पोस्टानं जाऊ शकतं किंवा मोठ्या मोठ्या सिटीनं.
बर.
आता ऑल म्हणजे आता सध्या राजस्थानमध्ये प्रोडक्ट गेले, कर्नाटकमध्ये गेलेलं आहे, आपलं महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये गेलेलं आहे.
बर. बर.
आपण पहिल्यांदा दसऱ्यानंतर बऱ्याच चेअरमनला दोन डेअरीवर त्याला फ्री सॅम्पल दिलेले आहेत, त्यांच्यावर रिझल्ट घेतलेत.
बर. हं.
असे जवळजवळ आपण दीड हजार सॅम्पल आपल्या महाराष्ट्रामध्ये फ्री वाटलेले आहेत.
बर.
बरं.
प्रत्येक चेअरमनचं आपल्याला समाधान आहे बाबा त्यांचं दूध वाढलेलं आहे.
हं. हं.
पण आता दुधाचा दर असल्यामुळे थोडं पुढं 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 वाढवणं, दर कमी जास्त झाल्यामुळे थोडे स संभ्रमात शेतकरी आहेत.
दर कमी जास्त कमी झाले. हां. हं.
पण ज्यांनी ज्यांनी वापरले त्यांना गॅरंटेबल जी काय तूट पडते ती त्यांना ह्याच्या हे कंपनी भरून देते.
तुमचं म्हणणं आता काय की कंटिन्यू कमीत कमी तीन महिने तरी घ्यायला पाहिजे त्या शेतकऱ्याने.
हां, कमीत कमी तीन महिने चारा तुमची गाय सदृढ होणार, आजारी कधीच पडणार नाही वर्षभर.
हं.
परत त्याचं पुढल्या येताला जर ह्या येताला समजा जर दहा लिटर देत असेल तर पुढल्या येताला पहिल्यांदा स्टार्ट बारा चौदापासून होतो होऊ शकतोय, इतकी ह्याची गॅरंटी आहे.
बरं. बरं.
आणि त्याची पचन संस्था वाढते, गाईचं वजन वाढतं.
हं.
इतर प्रोडक्ट काय होतं, गाईचं वजन कमी होतं, कॅल्शियम कमी होतं आणि गाई आजारी पडते.
हं.
पण ह्यानं गाईचं अक्षरशः जर कमीत कमी तीन महिन्यामध्ये दहा ते पंधरा किलो वजन वाढतं.
बरं.
त्यामुळे गाय सदृढ झाल्यामुळे कुठलंच त्याला शारीरिक आजार होत नाहीत किंवा वाढलेलं दूध असेल, फॅट असेल, ते ती सदृढ झाल्यामुळे वाढतं. म्हणजे ते काय औषध चारलं म्हणून वाढत नाही.
बरं.
पचन संस्था एक नंबर हे औषध करतं आणि त्यामुळे त्याचं ते वजन वाढतं आणि दूध वाढतं, फॅट वाढतं, डिग्री वाढते आणि एस एन एफ पी वाढतो.
बरं. आता इथं तुमचं हे प्रॉडक्ट तुम्ही द्यायचं, सकाळी द्यायचं आणि संध्याकाळी द्यायचं, मग ते देताना बाकी चारा वगैरे काय कमी करायचं कसं नेमकं?
हां, नाही, कमी कमी करायची गरज नाही, पण तुम्ही त्याच्या पैशाच्या मोबदल्यात जर तेवढा चारा कमी केला तरी काय प्रॉब्लेम नाही. पेंट ताममध्ये सकाळी एक पाव पाव किलो आणि संध्याकाळी पाव किलो कमी केले तरी काय हरकत नाही, तुम्हाला तोच रिझल्ट येणार.
बरं. बरं.
फक्त वैरण तुमचं शंभर टक्के खाणार, वास मारणार नाही, काय नाही काय नाही. पूर्ण वैरण ही प्रोडक्ट चालू केल्यानंतर जनावर खाते.
बाकीचे जे केमिकलयुक्त काय प्रथिनं वगैरे आहेत ते?
नाही नाही, शतावरी, जांभळ असे जे आहेत, सूट, बडीशेप सुद्धा ह्या औषधामध्ये तुम्हाला गावेल.
बरं बरं बरं.
इतक्यापर्यंत पंचवीस प्रकारच्या वनस्पती आपण यामध्ये वर्ग आणि त्याच्यावर त्या डब्यावर आपण त्या प्रत पंचवीस वनस्पतीची नावं दिलेली आहेत.
वेगवेगळ्या प्रकारचे वनस्पती. बरं.
असे बी नाही बाबा नुसते पंचवीस वनस्पतीचे आपण इंग्रजीमधनं ऑलरेडी तिथं नावं देऊन टाकलेले आहेत.
हं. याला एफ एस आयची मान्यता वगैरे सगळं आहे.
सर्व सर्व मान्यता गव्हर्नमेंटच्या सर्व मान्यता आहेत.
हं.
त्यानंतर रिपोर्ट आहे, सर्वात जास्त कॅल्शियम ह्या औषधातून मिळतं, त्यामुळे गाई सदृढ निरोगी होतात, दूध आणि फॅट त्यामुळे वाढतंय.
हं. हं.
असं सर्व गव्हर्नमेंटच्या सर्व परमिशन या औषधाला आहेत आणि त्या डब्यावर दिलेत आपण.
हं.
म्हणजे असंही नाही कुठं बाबा लायसन नंबर असेल, I I S O code असेल किंवा इतर कंपनी काय प्रोसेस असेल, सर्व डब्यावर आपण छापलेले आहेत.
हं. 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 समजा आता ह्या औषधाची एखाद्या माणसाला एजन्सीवर घ्यायची असेल, एखाद्या शेतकऱ्याला लॉट्समध्ये जास्त प्रमाणात घ्यायचं असेल तर कसं तुम्ही ती सुविधा देताय?
ते तुम्ही तो आपल्या ह्याच्यावर आम्हाला आमच्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता.
हां.
त्या पद्धतीने तुम्हाला एजन्सीचा रूल तालुका एजन्सीसाठी, जिल्हा एजन्सीसाठी आणि राज्य एजन्सीसाठी वेगवेगळे नियम आहेत.
हं.
तुम्हाला कुठली किंवा ग्रामीण एजन्सी फक्त आपले आठ हजार रुपये भरून ग्रामीण एजन्सी आपण घेऊ शकतोय, असं आहे.
बरं बरं. हं. मग बाकी
आणि जिल्हा एजन्सी तुम्हाला एक एक लाखामध्ये आपली जिल्हा एजन्सी मिळते.
हां, तुम्ही आता हे प्रॉडक्ट दिल्यानंतर त्या शेतकऱ्या गोठ्यात प्रॉडक्ट गेल्यानंतर कसा तुम्ही फॉलोअप पुन्हा घेतात मग?
हं. फॉलोअप आम्ही काय करतो, त्यांना लगेच दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी फो फोन करतो आणि त्याच शेतकऱ्याचे आम्हाला फोन येतात, बाबा आमच्या अक्षरशः त्या गाईच्या शेणामध्ये जसं देशी गाईचं शेण पडतं गोल, तसंच शेण त्या गाईचं पडतं आणि त्या शेणाचा वास येत नाही.
बरं. बरं. बरं बरं.
हा एक पहिला फायदा होतो.
हां.
गाई खायला सदृढ बसते आणि पाचव्या दिवशी गाईच्या त्वचा जे म्हणतो आपण त्याच्यावर तजलपणा येतो येते आणि अक्षरशः एक महिन्यानंतर जसं देशी गाईचं दूध आहे तसं हे आपल्या
हां. चकाकी येते. हं. हं. हं, हं.
एच एफ गाई.
एच एफ गाईचं दूध देशी गायीमध्ये कन्व्हर्ट झालं तर इतकं सकस होतंय, बघू शकता.
ज्या लोकांनी घेतलं ते सगळे समाधानी आहेत का शेतकरी?
शंभर टक्के समाधानी आहेत, शंभर टक्के समाधानी आहेत, सर्वांचे रिझल्ट येतात. आता कोणाला लगे फोन येतात, बाबा आमचं आज दीड लिटर गाय देत होते, दोन लिटर देत होते, ते तीन लिटर झालं, चार लिटर झालं, पाच लिटर झालं, काय काय असतं अपवाद आहेत, दहा लिटर देत होते, आमची पंधरावर गेली. पण आम्ही कंपनी एवढं अपील करत नाही, कारण आम्ही काय करतो, पाच लिटर देत असेल तर सहा सातवर जाईल, दहा लिटर तुमचं रोज देत असेल तर बारा तेरावर जाईल, आणि पंधरा लिटर देत असेल सतरा अठरावर जाईल.
बरोबर आहे, हां. हं. हं. म्हणजे तुम्ही अतिशयोक्ती सांगत नाही काय, जे काय आहे ते रिअल, जे काय आहे ते रिअल सांगता.
अतिशयोक्ती सांगायची गरजच नाही, रेलच.
हां.
आणि ते तुमचं दूध डेअरीच्या ह्याच्यामध्ये तुमच्या रोल मस्टरवर दिसणार आहे सर्व तुम्हाला, किंवा तुम्ही रोज मोजणार आहे, आम्ही मोजून काय उपयोग नाही ना, तुम्ही मोजणार आहे, ते तुम्ही फॅट बघणार आहे, तुम्हाला बिल वाढणार आहे, सर्व तुमचे फायदे तुमचे होणार आहे.
हं. हं.
हे जे वैशिष्ट्य आहे, गायी सदृढ होते एक महत्वाचं आहे, आणि गाय आजारी पडत नाही. म्हणजे केल्याला तुम्ही समजा जर महिन्याला बाराशे रुपये खर्च करत असेल तर कमीत कमी तुम्हाला साडेतीन ते चार हजाराचा एक्स्ट्रा फायदा ती गाय मिळवून देते तुम्हाला.
हं. कसं म्हणजे कसं बाजारामध्ये तुम्ही उपलब्ध ठेवले, किती किंमत?
तर हे आम्ही शेतकऱ्यासाठी सहाशे रुपयाला प्रोडक्ट ठेवलंय, आयुर्वेदिक असल्यामुळे, पण ह्याचं तीस ग्रॅमच आहे.
बर. बर.
इतर प्रोडक्ट तुम्हाला केमिकलमधले चारशे रुपयाला मिळतात, पण ते रोज तुम्हाला शंभर ग्रॅम टाकावं लागतात सकाळ संध्याकाळ.
बर. बर. हां.
आमचं फक्त साठ ग्रॅम भागतंय, म्हणजे चाळीस ग्रॅम वाजते ते प्रोडक्ट, ते चारशेला जर मिळत असेल तर शंभर ग्रॅम वापरावं लागतंय.
बर.
आमचं सहाशेला मिळत असेल, पूर्ण शंभर टक्के हर्बल आहे, आयुर्वेदिक आहे, आणि त्याच्यापेक्षा स्वस्त पडते नियमानं.
इतर प्रॉडक्टपेक्षा.
हा, त्या प्रोडक्ट चारशे रुपये किलो मिळते, पण तुम्हाला शंभर ग्रॅम टाकावं लागते, ही तुम्हाला सहाशे रुपयानं मिळते, तुम्हाला ते साठ ग्रॅम टाकावं लागते. त्यामुळं दोन्हीचा खर्च सेमच आहे, त्यामुळे तुम्हाला खर्च जादा होत नाही आणि त्याच्यापेक्षा दहापट रिझल्ट तुम्हाला ह्याचा पूर्ण येतोय.
हं.
कारण हे आयुर्वेदिक प्रोडक्ट असल्यामुळे कुठलाही साईड इफेक्ट होत नाही, जनावर सदृढ राहते, टायमाला गाप जाते, त्यानंतर एक महिना दूध जास्त देते कंटिन्यू तुम्ही ठेवलं तर, आणि जे होणारे भविष्यामध्ये वासरू सुद्धा सदृढ होते, आणि दुसऱ्या हाताला गाई शंभर टक्के तुमचं दोन तीन लिटरनं वाढते, म्हणजे वाढतेच.
हं. हं. बर बर. म्हणजे वाजवी किंमतीमध्ये तुम्ही हे प्रॉडक्ट देताय.
वाजवी किमतीमध्ये विकतो आपण, वाजवी किमतीमध्ये शंभर टक्के विकतोय.
हं. तर मंडळी, आपण पाहिलं नवक्रांती ॲग्रो कंपनीचे आणि दूध क्रांती कंपनीचे हे राजेश कवडे सर यांनी या ठिकाणी एक प्रॉडक्ट बाजारामध्ये दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी आणले, पशुपालकांसाठी आणले. दूध क्रांती नावाचं शतावरीयुक्त असणारी ही आयुर्वेदिक पावडर बाजारामध्ये विक्रीला उपलब्ध आहे. आणि कवडे सरांनी सांगितलं, ज्या ज्या शेतकऱ्यांनी ही आपल्या गोट्यामध्ये पावडर नेली त्या शेतकऱ्यांना भन्नाट फायदा झाला. कारण की मंडळी, जी शतावरी पावडर सर्वसामान्य मनुष्याने वापरलं तर मनुष्य त्या ठिकाणी स्ट्रॉंग होतो. आयुर्वेदामध्ये शतावरीला फार महत्त्व आहे. तीच शतावरी पावडर आणि त्या पावडरबरोबर इतर असणाऱ्या अन्य वीस ते बावीस वस्तूंचं मिश्रण करून ही दूध क्रांती नावाची पावडर, आयुर्वेदिक पावडर दुभत्या जनावरांसाठी या ठिकाणी तयार केली. आणि ही पावडर जे जनावर सेवन करतात त्या जनावर जनावरांना भन्नाट फायदा होत असल्याचं या ठिकाणी राजेश कवडे सरांनी सांगितलं. वास्तविकता यांनी सांगितले, इतर अनेक कंपन्या बाजारामध्ये आहेत, अव्वाच्या सव्वा दर लावून त्या ठिकाणी शेतकऱ्यांना आपल्या वस्तू विकून त्या ठिकाणी शेतकऱ्यांना भुलवण्याचं काम करताय, पण त्या सगळ्याला अपवाद दूध क्रांती नावाचं हे प्रॉडक्ट आहे. आणि या दूध क्रांतीचा रिझल्ट मंडळी त्या ठिकाणी, कारण आयुर्वेदिक पावडर आहे. मंडळी, असेच नवनवीन व्हिडिओ, अशाच नवनवीन माहितीचे व्हिडिओ, शेतीविषयक व्हिडिओ आपल्याला रोज पाहिजे असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.